Mangal Gaikwad 0049 या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आजचं विशेष व्हिडिओ म्हणजे मम्मी 3 आठवड्यासाठी पंढरपूरच्या पाययात्रेला गेली होती. आज मम्मी येणार आहे. मम्मीचं आम्ही म्हणजे असं मोजकंच काहीतरी थोडंसं एखादं शाल आणि एक हे करून मम्मीचं आम्ही welcome करणार आहे. मम्मी 3 आठवडे चालली लगातार आणि आज सकाळ म्हणजे एकादश झाल्यावर दुसऱ्या दिवशी मम्मीने एकादश तिथं थोडीशी म्हणजे काल्याचं कीर्तन झालं की सोडावं लागतं. त्याच्यानंतर गाडीत बसली. दुपारी 11 का 12 वाजल्यापासून बसलेली ते मम्मी अजून 9 वाजले तरी मम्मी काय आलेली नाही आहे, कारण की मम्मी म्हणे की ट्रॉफिक खूप लागतंय, मला वेळ लागेल. तर आम्ही अजून वाट बघतोय, सगळ्यांची तयारी चालू आहे. तयारी झाली, मी पण थोडंफार आवरलं आणि माझी मावशीचा मुलगा आणि मावशी सून पण आलेली मम्मीला भेटायला. ते जर आले म्हणजे ते पण त्यांना पण मी फोन करून बोलून घेतलं की मम्मी येते तुम्ही या म्हणून. आणि मोठा भाऊ तर घरीच आहे, छोटा भाऊ आणि त्याची बायको बाहेर गेलेली आहे. ते आल्यावर बघू, तुम्हाला सांगते मी. माझे जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका, जेणेकरून माझा पडलेला पहिला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. मला जेवढं होतं होईल तेवढं सहकार्य करा, तुमच्या सपोर्टची खूप मोठी गरज आहे मला. आणि माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही माझी व्हिडिओ शेअर करत चला. पुढं दाखवते तुम्हाला मम्मी आल्यावर मम्मीचं welcome कसं केलं मी. मम्मी पंढरपूरवरून, हे बघा मम्मीचं वाट वाट कशी पाहतायत सगळेजण मम्मीचे.
आता इथपर्यंत घेतो.
सगळेजण दर्शन घेत आहेत पंढरपूरहून आले म्हणून.
इथं पूजा चालू आहे आजीची. आत्या पाया पडतीये, आत्या आईची पूजा करतीये.
ऐक ना, त्या मोठ्या मोबाईलमध्ये घे ना ब्लॉग.
पूजा चालू आहे आत्याची.
इकडे इथं बस. तो नाही फोन माझ्याकडे नाही आहे. तिकडे सगळे काढतात ना, आता घेऊ ना आपण नंतर. एवढं
आपला फोन.
मम्मी
आईला हार घालतात अशोक काका.
करतायत दोघं पण करतायत म्हणून असं.
ह्यांची का पप्पा पूजा करतायत.
असं सगळं दाखवा.
इथे मम्मी, इथे माऊ, आत्तू. पूजा चालू आहे.
मम्मीची सगळेजण पूजा करतायत. हे बघा, सगळेजण पूजा. हा आमचा दर्शन बघा कसं मम्मीच्या पाया पडतोय. मम्मी आली पंढरपूरहून. हा आता झाला ना मम्मी, आता पाणी बिणी प्या. बघा, असं केलं आम्ही छोटंसं मम्मीचं welcome. बघा, तुम्हाला आमचा जर ब्लॉग आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. झाल्यावर मम्मीने सगळ्या पिशव्या सोडल्या आणि मम्मी आता काय काय आणलं ते दाखवते आम्हाला. बघा किती छान ड्रेस आणलाय. दाखव तनू तो ड्रेस. तनू ड्रेस दाखव.
हे बघा आमच्या ग्रंथ. हे आहे त्याचा स्कर्ट आणि हा आहे त्याचा टॉप.
बघा हा किती सुंदर ड्रेस आणलाय मम्मीने. दर्शन तुझा पण दाखव ड्रेस, तुझा पण दाखव.
हा तुकाराम महाराजांचा ड्रेस आहे.
हे बघा, हे बघा, दर्शनला पण आणलाय मम्मीने, दर्शनला पण आणलाय.
त्याचा वारकरीचा. आणि ही त्याची पॅन्ट आहे वाटतं. आपण बघू. वाव, धोतर आहे हे त्याचं. खूप सुंदर असं धोतर.
हे बघा किती छान आहे.
ह्याच्यावर असं लिहिलेलं आहे विठ्ठल माऊली.
बघा किती सुंदर ड्रेस आणलाय.
दोघांना खूप सुंदर असा बेल्ट.
आईचा अवतार बघा कसं झाला. ही माझी पोरगी ना येडी, निवड येडे गेली ती मम्मी म्हणे असं कॅशबॅक सुद्धा वाटत होते म्हणे बसण्यासाठी. हे बघा, किती छान आहे. मम्मीने पेढा आणलाय. हा पेढा आणलाय, खूप छान आहे पेढा. लय छान आहे. मम्मीने बघा बिस्किट वगैरे कसे आणले सगळे तिथून जमा करून. लय मोठं भेटेल मम्मी सगळं जमा करून ठेवलं.
ए, शब्द चांगले वापरणं, जमा करून आणले.
मग तिथं वाटत होते ना तिला, घरी नातांसाठी आणले तिने. तिला वाटलं मी नाही खात तर ठेवते तिने.
पप्पा बुक दाखव.
बघ किती छान आहे खरंच पंढरपूरची यारी खूप भारी.
पाठ करायचंय.